नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. उद्धव ठाकरेंना महायुतीत स्थान नाही, मुख्यमंत्र्यांनी एका कार्यक्रमात केलं मोठं विधान. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मुंबईत पावसाचं पुनरागमन, उपनगरासह शहरांमध्ये पावसाची संततधार. अखेर बीडीडी वासियांची प्रतीक्षा संपली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते बीडीडी पुनर्विकास प्रकल्पातील पहिल्या टप्प्याच्या चाव्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न. कोस्टल रोडवरील वॉकवेची मुंबईकरांची प्रतीक्षा संपली. वॉकवे आणि पादचारी भुयारी मार्ग आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण होणार. शिवसेना पक्ष आणि चिन्हावरील 20 ऑगस्टला होणारी सुनावणी आता 8 ऑक्टोबरला होणार. सुनावणी पुढे केल्यामुळे ठाकरेंना मोठा धक्का. सुनील तटकरेंची उलटी गिनती सुरू झाली आहे. भरत गोगावलेंचा हल्लाबोल, तर छोट्या लोकांवर लक्ष देत नाही, सुनील तटकरेंचा पलटवार. नवाब मलिकांकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबई निवडणूक व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदाची धुरा. भाजप आणि शिवसेनेला मलिकांशीच बोलावं लागणार. राहुल गांधींच्या जीवाला धोका असल्याप्रकरणी केलेल्या याचिकेला नवं वळण. वकिलांनी सहमतीशिवाय याचिका दाखल केल्याचं काँग्रेसचं स्पष्टीकरण. पुणे कोर्टातून याचिका घेणार मागे. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सप्टेंबरमध्ये अमेरिकेला जाण्याची शक्यता. अमेरिकेत पंतप्रधान मोदी आणि ट्रम्प यांच्यात भेट होण्याची शक्यता. युक्रेन विरुद्धचं युद्ध थांबवा नाहीतर परिणाम भोगा, ट्रम्पची पुतीनना धमकी.